नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, फेब्रुवारीची 14 तारीख हा व्हॅलेंटाईन दिवस आहे. त्याची प्रेमी आतुरतेने वाट पाहत असतात. ते आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी या दिवसाची संधी शोधतात. तर दुसरीकडे काही हिंदू संघटना परंपरा आणि संस्कृतीचा हवाला देत व्हॅलेंटाईन डेला विरोध करतात. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारची अप्रिय परिस्थिती टाळण्यासाठी आणि परस्पर संघर्ष टाळण्यासाठी अमरावती शहर पोलिसांनी तयारी सुरू केली आहे. मित्रांनो, अमरावती शहरातील सर्व शाळा, महाविद्यालये, उद्याने, कॅफे आणि हॉटेल्स तसेच शहराबाहेर जाणारे निर्जन रस्ते आणि एकांत ठिकाणे पोलिसांच्या देखरेखीखाली राहणार आहेत. एकंदरीत प्रेम व्यक्त करण्याच्या निमित्ताने प्रेम पोलिसांच्या देखरेखीखाली असेल. मित्रांनो, 14 फेब्रुवारीला साजरा होणाऱ्या व्हॅलेंटाईन डेची तरुणाई आतुरतेने वाट पाहत असते. त्यांच्या आवडत्या जोडीदाराला त्यांचे प्रेम व्यक्त करता यावे म्हणून तरुणांनी आधी सर्व तयारी सुरू केली आहे. त्यामुळे शहरातील सर्व कॅफे हाऊस आणि गार्डन्समध्ये तरुणांची मोठी गर्दी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे अशा सर्व ठिकाणांवर हिंदुत्ववादी संघटनाच्या लोकांची कडक देखरेख असेल. याशिवाय कोणत्याही प्रकारची अप्रिय परिस्थिती टाळण्यासाठी आणि अशा ठिकाणी कोणताही गोंधळ टाळण्यासाठी प्रेमी आणि हिंदुत्व समर्थकांमध्ये कुठेही संघर्षाची परिस्थिती उद्भवू नये म्हणून पोलीस कडक व्यवस्था करतील. या संदर्भात अमरावती शहर पोलिसांनी तरुणांना शहरातील एकांत आणि एकांत ठिकाणी जाऊ नये असे आवाहन केले आहे.